नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस जर करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनसोबत जोडून करू शकतात. दरवेळेस मी तुमच्यासाठी व्हिडिओज तर घेऊन येत असते, पण आजचा व्हिडिओ कशावर डेडिकेटेड आहे? आजचा व्हिडिओ डेडिकेटेड आहे आमच्याजवळ जे टसर सिल्क साडीचं कलेक्शन आहे ना त्यावर. आमच्याजवळ जे न्यू कलेक्शन अराईव्ह झालेलं आहे ना त्याचे काही रँडम सॅम्पल्स मी तुमच्यासाठी आणलेले आहेत, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कधीही पाहत राहा जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर. चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे. तर फोल्डिंग तुम्ही पाहताय काही अशा प्रकारची फोल्डिंग आहे आणि छान असं क्वालिटीची वस्तू आहे. जर आपण याला ओपन करू तर काही अशा प्रकारचं ब्रिलियंट असं अट्रॅक्टिव्ह सॅम्पल तुम्हाला इथे मिळत आहे. आहे ना fine colour combination, decent design, attractive printing आणि छान अशी वस्तू जी हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल आहे त्यांच्यासाठी ज्यांच्याजवळ क छान असा बिझनेस ऑलरेडी सेटअप आहे. हो मित्रांनो, जर तुम्ही एक्झिस्टिंग बिझनेसमॅन असाल ना तर तुमच्यासाठी ही हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल वस्तू आहे. पण do not वरी, कारण की जर तुम्ही न्यू पण बिझनेस सुरू करत असाल ना तर शंभर टक्का नाही तर तुम्हाला ॲटलिस्ट चाळीस ते पन्नास टक्का मार्जिन आरामाने मिळेल. कारण की ही जी वस्तू आहे ना, पहिली गोष्ट सीजनेबल वस्तू आहे, दुसरी गोष्ट ए वन क्वालिटीची वस्तू आहे. टसर सिल्कची डिमांड डिमांड खूप असते, एकदम कॉर्पोरेट असा लुक याचा मिळत असतो. तुम्ही याला फेस्टिव्ह कलेक्शनमध्ये असाल किंवा ऑफिस वेअर म्हणून असाल तुमच्या कस्टमरला सेल करू शकता. दरेक वेळेला ही वस्तू आरामाने चालत असते, म्हणून ही वस्तू आहे प्युअर टसर सिल्क बेसवर. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. आणि ही जी साडी आहे ना फ्रेंड्स, ही पण एकदम फाईन साडी आहे. सोबर कलर आहे, एकदम सोबर म्हणजे तुम्ही इथे पाहत आहे चिकू कलरमध्ये ही वस्तू तुम्हाला दाखवत आहे, ज्यावर ना तुम्हाला ही जी आहे ना चिटपल्लू देण्यात आलेला आहे. हा मित्रांनो, हा चिटपल्लूची डिझाईन तुम्हाला यामध्ये देण्यात आलेली आहे. एकदम इंट्रिकेट जरीचं काम आहे. म्हणजे तुम्ही ह्या बाजूला पाहा ना, ह्या पट्ट्यामध्ये तर तुम्हाला हलकासा एकदम असा गोल्डन इफेक्ट मिळतोय. आता तो गोल्डन इफेक्ट ना जरीमुळे मिळतोय. जरी जरीचे का ते एकदम असे छोटे छोटे लहान असे बुट्टे असतात किंवा जरीच्या थ्रेडना सिल्कमध्ये टाकण्या टाकण्यात येतो, जसं की ह्या साडीत करण्यात आलेला आहे. I hope मी तुम्हाला दाखवू शकते. हे पहा, ह्या ठिकाणी तुम्हाला एक गोल्डनचा इफेक्ट दिसत असेल, दिसतोय. तर हा इफेक्ट आहे ना ह्या ठिकाणी मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करते तुम्हाला दाखवेल ही वस्तू. सर हे इथे पहा, या ठिकाणी जिथे मी हात दाखवते हलकासा गोल्डनचा इफेक्ट दिसतोय ना, हा इफेक्ट मिळतोय जरीचा. आता जेव्हा ही साडी बनत होती ना तर ह्या साडीमध्ये एक टसर सिल्क म्हणजे एक थ्रेड टसर सिल्कचा, एक जरीचा, एक टसर सिल्कचा, एक जरीचा, एक टसर सिल्कचा, एक जरीचा अशा प्रकारे याला वुवन करण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा जो हा भाग आहे ना जो गोल्डनचा दिसतोय त्या भागामध्ये आता ही जी डिझाईन आहे ना ओव्हरऑल साडीमध्ये राहून राहून करण्यात आलेली आहे. म्हणजे डिस्टन्स आहे कंटिन्यू, हे टसर जरी टसर जरी then space देण्यात आलेला आहे, परत टसर जरी, तर कशा अशा प्रकारची ही साडी बनवण्यात आलेली आहे एकदम असा अट्रॅक्टिव्ह लुकसोबत. सोबर वस्तू आहे, मध्ये ही साडी प्लेन आहे, याच्या आजूबाजूला बुट्टा यामध्ये तुम्हाला मिळत आहे. तुम्ही पाहाल तर याच्यामध्ये ना हलकासा म्हणजे लांबून पाहिलं तर प्ले प्लेन वाटते, पण आतून तुम्ही पाहाल ना जवळून तर तुम्हाला तुम्हाला यामध्ये दिसेल हलकासा म्हणजे टचअप आहे, एकदम असा शायनीसा लुक देणारा. तुम्हाला with blouse piece, without blouse piece, with lace border, without lace border दरेक प्रकारच्या साड्या मिळतील. जसे की सिल्क झाली, कॉटन सिल्क झाली, सिल्क साडी, कॉटन साडी, बनारसी साडी, पट्टू साडी, डिजिटल साडी, कांजीवरम साडीज, वर्क साडीज दरेक प्रकारच्या, त्याही होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. जाऊया पुढची साडी आणि ही पाहूया आपण हॅवी अशी हलकासा ऑफ व्हाईट कलर आहे आणि रेडचा कॉम्बिनेशन. तुम्ही ह्या ठिकाणी बुट्टा याचा पहा, एकदम असा इंट्रिकेट बुट्टा तुम्हाला मिळतोय. हा पहा बुट्टा तुम्ही याचा पाहाल ना तर एकदम छान बुट्टा आहे. ऑरेंज थ्रेड आणि तुम्हाला पिंक थ्रेड म्हणजे रामा राणी कलरच्या थ्रेडचा यामध्ये यूज करण्यात आलेला आहे आणि जरीचं काम यामध्ये मिळतंय. तर ही एकदम फाईन वस्तू होती ना, याच्यामध्ये तुम्ही ते पाहाल तर छान असं फिनिशिंगला झालरी मिळत आहे. कपड्याची क्वालिटी ए वन आहे आणि आजूबाजूची लेस बॉर्डर जी आहे ना पेडिंग प्लस जरीच्या कॉन्सेप्टने इथे रेडी करण्यात आलेली आहे. अट्रॅक्टिव्ह इंट्रिकेट पॅटर्न आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम तुम्ही प्राईस का नाही सांगत आहेत. मित्रांनो याची प्राईस आम्ही कोणत्याही वस्तू म्हणजे not just sarees but कोणत्याही वस्तूची प्राईस डिस्क्लोज नाही करत. मुख्य कारण जर आम्ही प्राईस सांगू ना तर ही वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअर्सला, तुमच्यासारख्या कस्टमर्सला प्रॉब्लेम देईल मार्जिन ॲड करण्यामध्ये. म्हणून जर प्राईस जाणायची असेल किंवा मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याचा आन्सर दिला जाईल. आता किंवा तुम्हाला जर इथे यायचं असेल Surat ला तरीही तुम्ही येऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे. जर पाहायचं असेल कपडा कसा आहे ॲटलिस्ट एकदा मित्रांनो व्हिजिटला या. न्यू बिझनेस सुरू कर जर तुम्ही असाल तर एकदा डोळ्यांसमोर पहा. आणि जर येणं बी पॉसिबल नसेल ना तर डोंट वरी, तुम्ही एखाद्या लहान अशा गाव खेड्यात असाल, तुम्ही एक फिमेल आहात, तुम्हाला असं आहे की Surat तर खूप लांब आहे, गुजरातमध्ये आहे, आमच्यासाठी येणं पॉसिबल नाही आहे, कोणत्याही कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम्स तुमच्या मनात असतील, जीवनात असतील, इथे इथपर्यंत येण्यासाठी टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी ऑनलाईन ऑर्डरची सुविधा पण आम्ही ठेवलेली आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर जे नंबर आहेत ना तिथे जाऊन Call करा, मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह दिले जातील. आता तुम्हाला जस्ट एक्झाम्पल हा कॅटलॉग माझ्याजवळ आहे. ओके, सो हा कॅटलॉग तुम्ही इथे पाहाल ना तर हा कॅटलॉगमध्ये ना साडी दिली आहे, ह्या साडीची सॉफ्ट कॉपी म्हणजे ह्या साडीचा फोटो तुम्हाला पाठवला जाईल. त्या फोटोच्या खाली ना म्हणजे असं वेगळं असं बॉक्स तुम्हाला दिसेल फोटोमध्ये, जसं की या ठिकाणी इथे लिहिलेलं असेल साडी कोणती आहे, कलर कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, प्राईस किती आहे, साडीचा कटका आहे किती आहे, विथ ब्लाऊज पीस आहे किंवा विदाऊट ब्लाऊज पीस आहे, किती पीसेसचा सेट आहे, सगळी वस्तू त्या ठिकाणी लिहिण्यात आली असेल. म्हणजे चूज कसं करायचं तेही तुम्हाला तिथे सांगितलं जाईल. तुम्हाला आता जरुरी नाही आहे साडीचा व्हिडिओ पाहताय तर साड्याच घ्याव्या लागतील. तुम्ही थोडी साडी, थोडी कुर्ती, थोडा ड्रेस मटेरियल, थोडे लेडीज अंडर गार्मेंट्स, थोडा मेन्सवेअर, थोडा लहान मुलांचे कपडे मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमच्याजवळ एक छान अशी व्हेरायटी असेल तुमच्या कस्टमरला सेल करण्यासाठी. आता घरून जर बिझनेस करत असाल ना तर थोडी थोडी व्हेरायटी ठेवा. नंतर जेव्हा ती व्हेरायटी तुमची पन्नास टक्के विकली जाईल, जसं एक्झाम्पल तुम्ही पंचवीस हजाराचं सामान खरेदी केलं आहे तर पंचवीस हजारामधून समजा पंधरा हजाराचं विकलं गेलं किंवा दहा हजाराचं विकलं गेलं तर बाकी दहा पंधरा हजाराची वस्तू विक विकण्याच्या वाट पा विकण्याची वाट पाहू नका, कारण की कस्टमर येतील, अर्ध्या वस्तू जा गेलेल्या आहेत, थोड्या वस्तू उरलेल्या आहेत, त्या कस्टमरच्या मनात असतं तर यांच्याजवळ कलेक्शन नाही, आम्हाला नाही घ्यायचं. पण कलेक्शन दिसेल ना, त्यांना व्हेरायटीज दिसतील तर डेड स्टॉकही लवकर निघतो. म्हणजे नवीन माल गेला, जुना माल गेला, परत त्याच्यात थोडा टाकायचा, परत माल जाईल. अशा प्रकारे ही जी सायकल आहे ना ती कंटिन्यू ठेवायची, जेणेकरून बिझनेस तुमच्या रनिंग होतो. अशाच प्रकारे तुम्हाला मी व्हिडिओजमध्ये टिप्स अँड ट्रिक्स देत असते तुमच्या बिझनेससाठी, म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर, ॲड्रेस दोघं देण्यात आलेला आहे आणि तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना व्हॉट्सॲप नावाचे लिंक देण्यात आलेलं आहे. तुम्ही जस्ट जाऊन त्या लिंकवर क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सॲप ओपन होईल, त्या व्हॉट्सॲपवर हाय मेसेज पाठवा किंवा सांगा मला साड्या पाहिजे आहेत, मला कुर्त्या पाहिजे आहेत, पुढची माहिती तुम्हाला तिथे पाठवलं जाईल. आता तुम्ही जर रात्री नऊ वाजेला मेसेज कराल तर चान्सेस आहे तुम्हाला त्याचा रिप्लाय सकाळी नऊ वाजेनंतर मिळेल, कारण की office timing nine to six thirty म्हणजे नऊ ते साडेसहापर्यंतचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला त्याचा जो रिप्लाय आहे ना नऊ ते साडेसहामध्ये मिळेल. संडेला तुम्हाला रिप्लाय मिळणार नाही, कारण की संडे ऑफ असतो, ऑफिस बंद असतं, मार्केट बंद असतं, म्हणून तुम्हाला संडेजला येणं अवॉइड करणं आहे. म्हणजे संडेला तुम्ही येऊ नका, रविवारी येऊ नका किंवा पंधरा ऑगस्ट, दिवाळी, होळी, कोणतेही सण असेल असतील ना, नॅशनल हॉलिडे, त्या दिवशी येणं अवॉइड करा, कारण की अजमेरा फॅशन आणि पूर्ण Surat मार्केट त्यावेळेला बंद असतं. तुम्हाला कधी यायचं आहे, काय यायचं आहे त्याविषयी माहिती हवी असेल ना तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही जाऊन दरेक प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ आणि थोडीशी इन्फॉर्मेशन. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ किंवा इन्फॉर्मेशन तर प्लीज या व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही जरूर करा. म्हणून मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी तुमच्यासाठी हमेशा व्हिडिओज घेऊन येत असते. नमस्ते.